आज मी आहे जामोद शहरामध्ये. या जामोद नगरीमध्ये एक नव्याने एक सुंदरसा उपक्रम समाधान दामधर यांनी सुरू केला. शासनाच्या विविध योजना आहेत की ज्या योजनेचा लाभ मिळवताना संबंधित लाभार्थ्यांना बरीचशी कागदपत्र आणि पुरावे सादर करावे लागतात आणि हे सगळं करत असताना त्यांची खूप कुचंबना होते. शासकीय कार्यालयात गेलं म्हणजे त्याचा प्रचंड त्रास संबंधित लाभार्थ्यांना होतो आणि वेळेवर त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. अशा वेळेस जामोद हे जवळपास पंधरा ते वीस हजार लोकसंख्येचं असलेलं मोठं गाव जळगाव जामोद तालुक्यातलं, या ठिकाणी समाधान दामधर यांच्या कल्पनेतून एक अभिनय कल्पना म्हणजे मी तर असं म्हणेल की समांतर सरकार अशा पद्धतीनं त्यांनी इथे कार्यालय सुरू केलेलं आहे आणि याच्यातून ह्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत ह्या संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. समाधानजी, मला हे सांगा, तुमचा यामागचा उद्देश काय आहे?
यामागचा एकमात्र उद्देश म्हणजे जामोद हे तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंधरा ते वीस हजार लोकसंख्येचं गाव असून या गावाला अनेक आदिवासी खेडेपाडे लागू आहेत.
मोठं गाव आहे. हो, बरं.
आणि आपण पाहतो की इथे आपल्याला कुठलंही काम करायचं म्हटलं म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी आणि दवाखाना म्हटलं म्हणजे अकोला, खामगाव गेल्याशिवाय पर्याय नाही.
बरं.
जेव्हा आपण गावामध्ये फिरतो किंवा आदिवासी भागात जातो तर लोकांना ह्या सारख्या अडचणी असतात की अकोल्यात गेलो तर रक्त कुठे मिळेल, कुठल्या दवाखान्यात जायचं, योजना कुठल्या दवाखान्यात चालू आहे.
हं, हं. हो हो. हं, हं, हं. बरं.
त्या जेव्हा गावात फिरतो आम्ही तर या आपल्या ज्या वयोवृद्ध महिला आणि पुरुष आहेत ते श्रावणबाळ योजनेचे कागद कुठले लागतात, तलाठ्याचा कुठला दाखला लागतो, त्यानंतर जे आता अपंग आहेत तसेच घरकुलच्या वेगवेगळ्या योजना आहेत, तर या योजनांची अर्धवट माहिती असल्यामुळे यांना बऱ्याच वेळा खूपदा तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी चकरा माराव्या लागतात आणि त्यामुळे त्यांचं आर्थिक तसेच शारीरिक नुकसान होत आहे.
हो. हं, हं. हो हो. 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 बरं. नुकसान, बरोबर.
त्यामुळे आम माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की ह्या सर्व गोष्टी जर आपण एकाच जागेवरती देऊ शकलो तर हे खूप चांगलं होईल आणि यामुळे या सर्वांना जो हे त्रास होत आहे तो त्रास आपण काही प्रमाणात कमी करू शकू, हाच एक उद्देश होता.
बरं. बरोबर. हो, कमी होईल. निश्चितच या बाबतीत हेही सांगता येईल की समाधान दामधर हे या ठिकाणी म्हणजे दुसऱ्यांदा त्यांची आई आज सरपंच आहे आणि जामोद गावांनी प्रचंड असा विश्वास या व्यक्तीवर दिलेला असल्यामुळे साहजिकच आपल्या गावातील सब तमाम नागरिकांच्या सेवा सुविधा ह्या गावात उपलब्ध झाल्या पाहिजेत असा त्यांचा मानस आहे. समाधान भाऊ, आता या माध्यमातून आता अशी लाडली बहीण योजना आलेली आहे. या योजनेसाठी सरकारने बरेचसे निकषसुद्धा कमी केले आहेत, तर ते कामसुद्धा आपल्या याच्यातून होईल का?
नक्कीच या लाडकी बहीण योजना असो, स श्रावणबाळ योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, विविध घरकुल योजना असो, या सर्व योजनेचा झेरॉक्सपासून तर ऑनलाईन करेपर्यंत सर्व काम निशुल्क इथे होईल.
बरं. हं. हां हां. हां हां हां. बरं. हो. बरं.
इथे कुठल्याही प्रकारचं शुल्क त्यांना द्यावं लागणार नाही.
म्हणजे
या ऑफिसमध्ये कार्यरत असलेले सर्व कर्मचारी हे पगारी आहेत, परंतु आपण इथे कुठल्याही सेतूची I D वगैरे घेतलेली नाही आहे.
हां हां. हां हां. बरं. नाही. हं, हं, हं.
जेव्हा आपण काही काम असे असतात की ते सेतूमधूनच करावे लागतात तेव्हा आपण तिथे डॉक्युमेंट त्यांचे तपासून सर्व करून त्यांना सेतूकडे पाठवू शकतो.
बरोबर. हो.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आपण इथून सर्व अगदी त्यांची व्यवस्थित फाईल बनवून देऊ, निशुल्क देऊ तेही.
बरोबर. हो,
आणि निश्चितच ही निशुल्क अशी सेवा माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशी कुठंच नाही, पण जे समाधान दामधरांनी या जळगाव जामोद मतदारसंघातील आदिवासी बहुल असणाऱ्या या जामोद गावामध्ये सुरू केलेली आहे. त्यामुळे निश्चितच यांच्या त्यांच्या ह्या उपक्रमा आणि त्याच्या उपक्रमाचं निश्चित अभिनंदन अनेक मान्यवरांनी आता केलेलं आहे. याच्यातून आपण आता याच्यामध्ये प्रामुख्याने लोक राजकीय समीकरणं बघतात. तुम्ही राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आहात, त्यामुळे याच्यातून आता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा चांगला न्याय दिला जाईल.
नक्कीच नक्कीच.
हं.
कारण की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष मुळातच फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे, संविधानावर विश्वास असणारा पक्ष आहे.
हं. बरोबर बरोबर.
त्यामुळे संविधानातून ज्या तरतुदीमुळे जे लाभ सामान्य लोकांना मिळायला पाहिजेत ते लाभ सहज शक्य व्हावं म्हणूनच हे आता आपण नाव बघितलं असेल की समाधान, द सॅटिस्फॅक्शन, काँग्रेस नागरिक मदत केंद्र.
हं. बरोबर. हां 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 बरोबर. हां हां
त्यामुळे मुळात या केंद्राच्या नावातच काँग्रेस आहे आणि जिथे काँग्रेस आहे तिथे समाधान असेलच.
हो हो हो. अर्थात अर्थात.
त्यामुळे हे प्रत्येकाच्या तळागाळातल्या सामान्य माणसापर्यंत, सामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यापर्यंत हे पोचावं हीच आमची इच्छा आहे.
हं, हं. निश्चितच या माध्यमातून जामोद शहरातील हजारो शेकडो नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेताना या केंद्राचा आगामी काळात चांगला लाभ होईल असं मला वाटते. समाधान भाऊ, तुमच्या उपक्रमास माझ्या शुभेच्छा. आपण माझ्यासोबत आलात, बोललात आणि सुंदर अशी मुलाखत दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.